नवीन वर्षात घर बसल्या तुमच्या छंदाला, आवडीला आणि पॅशनला दीर्घकालीन आणि फायदेशीर व्यवसायात बदलण्याची आपली मनापासून इच्छा आहे का? नाही म्हणालात तरी देखील आपल्या प्रिय मित्रासाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि जर हो म्हणालात तर हा व्हिडिओ खास आपल्यासाठीच आहे, कारण घर बसल्या सुरू करता येतील अशा टॉप आठ छोट्या व्यवसाय संकल्पना आज मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. सो तयार असाल तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक BrandBondNilesh. घरातून व्यवसाय सुरू करणे कठीण वाटू शकते, परंतु सविस्तर माहिती, संपूर्ण तयारी, योग्य मानसिकता, सुस्पष्ट धोरण आणि अनुभवी मार्गदर्शन यासह तुम्ही तुमची कोणतीही अशक्य अवघड कल्पना आपल्या घरातून प्रत्यक्षात आणू शकता. आणि कोणास ठाऊक, तुम्ही कदाचित येत्या काळातले मोठे व्यावसायिक देखील होऊ शकता. So let's start. एक, ऑनलाईन कोचिंग किंवा तज्ज्ञ सल्लागार व्हा. तुम्हाला एखाद्या विशिष्ट क्षेत्राची आवड आहे का? त्या विषयात जबरदस्त ज्ञान, कौशल्य आणि त्या क्षेत्रातील काही खाच खळगे आणि ट्रिक्स माहीत आहेत का? तर मग इच्छुकांना ऑनलाईन करिअर कोचिंग किंवा सल्ला मार्गदर्शन सेवा देऊन आपण आपले उत्पन्न मिळवू शकता. Artificial intelligence, drop shipping, social media हे व काही इतर ट्रेंडिंग विषय ज्यांचे येत्या काळात महत्त्व वाढत आहे त्याविषयीचे मार्गदर्शन आपण झूम किंवा स्काईप सारख्या प्लॅटफॉर्मवरून देऊ शकता आणि जगभरातील ग्राहकांपर्यंत पोहोचू शकता. तुमचे ज्ञान, कौशल्य आणि अनुभव इतरांसोबत शेअर करण्याचा हा व्यवसाय तुम्हाला मान, सन्मान, प्रसिद्धी आणि श्रीमंती मिळवून देऊ शकतो. दोन, ई कॉमर्स स्टोअर. तुम्हाला एखादी वस्तू किंवा सेवा इतरांना विकायला आवडते का? तुम्हाला ई कॉमर्स विषयी काही माहिती आहे का? तर मग सध्या प्रचंड तेजीत असलेल्या ऑनलाईन शॉपिंगमध्ये चांगली संधी आहे. घर बसल्या ई कॉमर्स स्टोअर सुरू करणे पूर्वीपेक्षा आता सोपे झाले आहे. तुम्ही दृश्य वस्तू किंवा अदृश्य डिजिटल उत्पादने, सेवा विकून जगभरातील ग्राहकांपर्यंत पोहोचू शकता. शक्यता अनंत आहेत मित्रांनो. तुमच्या उत्पादनाच्या वैविध्यपूर्ण ऑफरिंग्स आणि मार्केटिंग धोरणांसह सर्जनशील होण्यास घाबरू नका. तुमचा ब्रँड जितका अनोखा आणि संस्मरणीय असेल तितकी तुमची एकनिष्ठ ग्राहकांना आकर्षित करण्याची शक्यता जास्त असते. तीन, सोशल मीडिया व्यवस्थापन. तुम्ही डिजिटल आहात का? तुम्हाला सोशल मीडियाची आवड आहे का? तर मग इतर अनेक लहान मध्यम व्यवसायांना त्यांची सोशल मीडिया अकाउंट्स हाताळण्यासाठी जो संघर्ष करावा लागतो तो तुम्ही थांबवू शकता. स्वतः एक लहान व्यवसाय मालक म्हणून तुम्ही इतर लहान व्यवसायांना सोशल मीडिया व्यवस्थापन सेवा देऊ शकता. त्यांना त्यांची ऑनलाईन उपस्थिती वाढवण्यात मदत करू शकता.
तुमच्या क्लायंटसाठी आणि तुमच्या स्वतःच्या व्यवसायासाठी एक व्यवस्थित आणि व्यवस्थापित सोशल मीडिया स्ट्रॅटेजी अतिशय परिणामकारक आणि आर्थिक फायदेशीर ठरू शकते, यात काहीही शंका नाही. चार, कंटेंट निर्मिती. तुम्ही माझ्यासारखे क्रिएटिव्ह आहात का? तुम्ही एक उत्तम सर्जनशील लेखक, छायाचित्रकार किंवा व्हिडिओग्राफर आहात का? तर मग तुम्ही यूट्यूब किंवा स्किल शेअर सारख्या प्लॅटफॉर्मवर कोणतीही भन्नाट आयडिया सादर करून विकू शकता. तुम्ही अनेक लहान मध्यम व्यावसायिकांना त्यांच्या प्रॉडक्ट प्रमोशनसाठी स्क्रिप्टेड व्हिडिओ बनवून देऊ शकता. त्यांच्या बिझनेस प्रमोशन संदर्भात आवश्यक त्या गोष्टी शूट करून त्यांना मदत करू शकता. तुमची प्रतिभा इतरांसोबत शेअर करून या ट्रेंडिंग माध्यमातून तुम्ही चांगले अर्थार्जन करू शकता. पाच, ऑनलाईन ट्युटर अर्थात शिकवणी. तुम्हाला शिकवायला आवडते का? तुम्हाला एखाद्या विशिष्ट विषयात शिकवण्याचा अनुभव किंवा काही खास विषयांचे कौशल्य आहे का? मग तुम्ही ऑनलाईन शिकवणी सेवा देऊ शकता. ट्युटरमी किंवा चेग सारख्या प्लॅटफॉर्म तुम्हाला मदतीची गरज असलेल्या विद्यार्थ्यांशी जोडू शकतात. तुमचे ज्ञान आणि कौशल्य इतरांसोबत शेअर करून तुम्ही उत्तम कमाई करू शकता. सहा, ग्राफिक डिझाईन. तुम्हाला डिझाईनचे ज्ञान आणि आवड आहे का? नवीन डिझाईन ट्रेंड्स माहिती आहेत का? तर मग एक संगणक आणि काही सॉफ्टवेअरसह तुम्ही घर बसल्या अनेक व्यावसायिकांना त्यांच्या बिझनेस प्रमोशनसाठी ग्राफिक डिझाईन सेवा देऊ शकता. अपवर्क किंवा फिवर सारख्या वेबसाईट्स तुम्हाला व्हिज्युअल सोल्युशनची गरज असलेल्या ग्राहकांशी जोडू शकतात. इतरांना त्यांच्या व्यवसायासाठी आकर्षक व्हिज्युअल्स तयार करण्यात मदत करण्यासाठी तुमची डिझाईन कौशल्ये वापरून तुम्ही आकर्षक मोबदला मिळवू शकता. सात, ड्रॉप शिपिंग. तुमचे व्यावसायिक आणि ग्राहक कनेक्ट चिक्कार आहेत का? आपल्या शहरातील अनेक व्यावसायिकांना तुम्ही ओळखता का? तर मग ड्रॉप शिपिंग व्यवसाय सुरू करा. हे एक असे व्यवसाय मॉडेल आहे जिथे तुमच्याकडे कोणतीही यादी नसते. त्याऐवजी तुम्ही पुरवठादाराकडून उत्पादने विकत घेता आणि ते थेट तुमच्या ग्राहकाला पाठवता. ऑनलाईन व्यवसाय सुरू करण्याचा हा अतिशय कमी जोखमीचा मार्ग आहे आणि त्यासाठी थोडीशी आगाऊ गुंतवणूक आवश्यक आहे. इन्व्हेंटरी किंवा शिपिंग खर्चाची चिंता न करता तुम्ही खूप चांगली कमाई यातून करू शकता. मिशो, शॉपिफाय अशा अनेक कंपन्या आज ड्रॉप शिपिंग कॉन्सेप्ट वापरत आहेत. आठ, ॲफिलिएट मार्केटिंग.
तुम्ही मित्रांना, नातेवाईकांना हा सिनेमा बघा, या हॉटेलमध्ये जाऊन खा असे सल्ले, रेफरन्स देता का? तर मग आता आपण व्यावसायिक ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता. यामध्ये इतर कंपन्यांच्या उत्पादनांचा किंवा सेवांचा प्रचार करणे आणि प्रत्येक विक्रीवर आकर्षक कमिशन मिळवणे समाविष्ट आहे. उत्पादनांचा प्रचार करण्यासाठी तुम्ही ब्लॉग करू शकता, व्हिडिओ तयार करू शकता किंवा सोशल मीडिया पोस्ट करू शकता आणि योग्य साधनांसह तुमचे परिणाम ट्रॅक देखील करू शकता. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट अशा जगभरातील अनेक कंपन्या आज केवळ ॲफिलिएट मार्केटिंगच्या जोरावर मोठ्या झाल्या आहेत. तुम्हाला वरीलपैकी कोणता किंवा इतर कोणताही तुमच्या आवडीचा बिझनेस करायला आवडेल ते जाणून घ्यायला मला आवडेल. सो कमेंट करून नक्की कळवा. ब्रँडिंग आणि बिझनेस वाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी आणि ब्रँड स्टोरीज ऐकण्यासाठी मला यूट्यूब, एफ बी, इन्स्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करायला विसरू नका. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.